तर ही मोठी बातमी आहे. बंदबाबत हायकोर्टानं विरोधकांना चपराक दिलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी टीका केली आहे.
दिले होते आणि दंडही लावले होते. त्यामुळे तरी सुद्धा विरोधी पक्ष बंद करण्याचा फार आग्रह धरला होता त्यांनी आणि या बंदमुळे सर्वसामान्य माणूसच शेवटी भरडला जातो आणि म्हणून कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्याची अंमलबजावणी राज्य सरकार करेल, एवढंच मी
साहेब, पण ज्या पद्धतीनं
कोणत्याही पक्षाला बंद करण्याचा अधिकार नाही असं Court म्हणतंय.
म्हणून कोर्टाच्या निर्णयाचा आदर, कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी, पालन सरकार करेल.
पण उद्या जर बंद करण्याचा प्रयत्न झाला तर
जळगावमधील काही लोक जळगावची दुर्घटना घडली आहे.
कोर्टाच्या निर्णयाचं पालन आम्ही करू, कोर्टाच्या निर्णयाचं अंमलबजावणी आम्ही करू.
साहेब, ती नेपाळमध्ये नेपाळ, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा साहेब, बोलताय बोलताय.
नेपाळमध्ये त्या ठिकाणी
माईक खाली करा, माईक खाली करा. हो, हो, हो. अरे हात खाली करा. अरे
नेपाळमध्ये जी दुर्घटना झालेली आहे त्याच्यामध्ये आपल्या जळगाव जिल्ह्यातले लोक आहेत.
हे खाली करा रे.
सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चीफ सचिव सेक्रेटरींना सांगितलं आहे. माझी चीफ सेक्रेटरींची चर्चा झाली. चीफ सेक्रेटरींनी त्या ठिकाणी उत्तर प्रदेशच्या चीफ सेक्रेटरीशी बोलणं केलं आहे. बॉर्डरवर आपले जे युपी उत्तर प्रदेशचे जे सगळे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे.
खाली करा रे यार, खालून धरा ना.
मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सशी चर्चा झालेली आहे. आपली जी काही या ठिकाणी डिझास्टर मॅनेजमेंट रूम आहे त्याचं कॉर्डिनेशन आपण करून दिलेलं आहे. त्यामुळे सर्व प्रकारे त्या ठिकाणी जी काही मदत आहे ती मदत देण्याचा प्रयत्न आपला आहे आणि उत्तर प्रदेश सरकारच्या मदतीनं ज्या काही त्या ठिकाणी बॉडीज आहेत त्या आपल्याला महाराष्ट्रात आणण्याचा आम्ही प्रयत्न सुरू केलेला आहे.
देवेंद्रजी, लाडकी बहीण योजनेसाठी ज्या गर्दी होतीये, महिला काही ठिकाणी बेशुद्ध झाल्या आहेत नंदुरबारमध्ये, आपल्याकडनं काय सूचना आहेत का हो?
आता असं आहे की याच्यामध्ये गर्दी कमीत कमी व्हावी, म्हणजे चांगला नीट सुनियोजित कार्यक्रम व्हावा, पण कुठेही चेंगराचेंगरी होऊ नये असा प्रयत्न आमचा असतो.
तर यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी टीका केलेली आहे. विरोधकांकडून महाराष्ट्र पेटवण्याचं षडयंत्र सुरू असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना म्हटलंय.
Zee 24 Taas.